हॅलो फ्रेंड्स, Chhaya's किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण टेस्टी अशी रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
येथे मी अर्धा किलो गावरान चिकन घेतलेलं आहे. चिकन 2-3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. सुरुवातीला चिकन मॅरिनेशन करून घेऊ. यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेत आहे, 1 चमचा मीठ, अद्रक, लसण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे सर्व जाडसर वाटून घेतलं आहे. हे पण यामध्ये घालून घेऊ आणि याला मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण पावडर मसाले पण घालून घेऊ. आता यामध्ये 1 चमचा धने पावडर घालून घेत आहे, गरम मसाला 1 चमचा, लाल मिरची पावडर 1 चमचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं पावडर मसाले कमी जास्त घालून घेऊ शकता. चिकनला अद्रक, लसण, कोथिंबीर, हिरवी मिरची याचे वाटण, हळद, मीठ आणि पावडर मसाले हे सर्व छान लावून घेतलं आहे. आता याला मी 15-20 मिनटं मॅरिनेशन करण्यासाठी ठेवून देणार आहे. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही इथे 1 तासही मॅरिनेशन करून घेऊ शकता. आता करीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. तवा गरम झाला आहे. आता यामध्ये मी 7-8 हिरव्या मिरच्या घालून घेतल्या आहेत. मिरच्या छान थोड्या तेलामध्ये भाजून घेणार आहे. मिरच्या छान भाजून झाल्या आहेत. आता याला काढून घेऊया आणि कांदा भाजून घेऊ. येथे मी मीडियम साईजचे 2 कांदे घेतलेले आहेत भाजून. आता हा कांदा तेलामध्ये परतून घेऊया. कांदा थोडं तेल घालून छान परतून घेतला आहे. आता याला काढून घेऊ आणि खोबरं भाजून घेऊया. खोबरं पण येथे मी छान भाजून घेतलं आहे. खोबरं तेल न घालताच भाजून घेतलं आहे. बघू शकता छान भाजून झालेलं आहे. आता याला काढून घेत आहे.
खोबरं तेल न घालता छान भाजून घेतलं आहे. कांदा आणि हिरव्या मिरच्या ह्या तेलामध्ये परतून घेतल्या आहेत. 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक घेतलेली आहे. आता हा सर्व मसाला थंड झाल्यावर याची फाईन पेस्ट तयार करून घेऊ. 15-20 मिनटं झाले आहेत. बघू शकता चिकन छान मॅरिनेशन झालेलं आहे. कुकरमध्ये मी 3 पळी तेल घालून घेत आहे. तेल गरम झालं आहे. आता यामध्ये बारीक कट करून घेतलेला कांदा घालून घेत आहे. येथे मी 2 मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतले आहेत. कांदा छान ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया. कांदा छान ब्राऊन झाला आहे. आता यामध्ये बारीक कट करून घेतलेला टमॅटो घालून घेत आहे. येथे मी 2 मीडियम साईजचे टमॅटो बारीक कट करून घेतले आहे. टमॅटो पण छान परतून घेऊ. टमॅटो पण येथे मी छान परतून घेतला आहे. आता यामध्ये मॅरिनेशन करून घेतलेले चिकन घालून घेऊया. मीडियम गॅस फ्लेमवर याला छान परतून घेऊ. आता यावर झाकण ठेवून देऊया. भाजून घेतलेला मसाला थंड झालेला आहे. आता याला मिक्सर जारमध्ये याची फाईन पेस्ट तयार करून घेत आहे. आता यामध्ये थोडं पाणी घालून घेऊ आणि याची फाईन पेस्ट तयार करून घेऊया. बघू शकता मसाल्याची फाईन पेस्ट तयार आहे. मसाला छान बारीक वाटून घेतला आहे. 6-7 मिनटं झाली आहेत. बघू शकता चिकनला छान पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण वाटून घेतलेला मसाला घालून घेऊ. वाटून घेतलेला सर्व मसाला चिकनमध्ये घालून घेतला आहे. याला छान मिक्स करून घेऊ. मीडियम गॅस फ्लेमवर चिकनमध्ये मसाला घालून छान परतून घेतला आहे. गॅसवर मी एक साईडला गरम पाणी करून घेतलं आहे. आता हे गरम केलेलं पाणी मसाला वाटलेल्या मिक्सर जारमध्ये घालून घेत आहे आणि हे पाणी आता चिकनमध्ये घालून घेऊया. आपल्याला जितका चिकन रस्सा बनवायचा आहे तितकं पाणी यामध्ये घालून घेऊ. यामध्ये मी 2 ग्लास गरम पाणी घालून घेत आहे. चिकन मॅरिनेशन करताना यामध्ये आपण थोडं मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये अजून थोडं मीठ घालून घेत आहे.
आता कुकरला झाकण लावून याच्या 3 शिट्या करून घेऊया. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यानंतर येथे मी गॅस बंद करून ठेवला होता. 10-12 मिनटं झाली आहेत. बघू शकता आपली चिकन करी तयार आहे, मस्त झालेली आहे. करीला छान तरी आली आहे. आता आपण चिकन शिजले का चेक करूया. बघू शकता चिकन पण छान शिजलं आहे. येथे मी 1 चमचा कसुरी मेथी हातावर क्रश करून घालून घेत आहे आणि बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊ. बघू शकता कुकरमध्ये बनवलेली टेस्टी अशी आपली चिकन करी तयार आहे. झटपट आणि टेस्टी अशी कुकरमध्ये आपण चिकन करी बनवली आहे. चवीला अप्रतिम झालेली आहे. आता आपण सर्व करून घेऊ. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत.